नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे 5 आणि मी आता खालून मंदिरातून जाऊन आलेली आहे. आज गणपती जयंतीनिमित्तानं आमच्या सोसायटीमध्ये गणपतीचं मंदिर आहे, तर तिथनं आले आणि नंतर ना मग मी संध्याकाळचे 5 वाजलेत आता. तर आता मी चहा बनवत आहे माझ्यासाठी आणि श्लोकसाठी. तर मिस्टर ऑफिसला गेलेले आहेत, तिकडे चहा टाकलेला आहे, चहा पण उकळला आहे, त्यानंतर दूध पण तापवलेलं आहे. संध्याकाळचं रुटीन माझं मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर इव्हिनिंग टू नाईट रुटीन माझं कसं असतं ते, म्हणजे 5 ते माझं 10पर्यंतचं रुटीन. तर आता चहा घेतलेला आहे मी ते. तर बघू शकता श्लोक असा पसारा करून ठेवतो ना घरामध्ये. त्यानंतर मग चहा आणि टोस्ट खाल्लेस. तर इथे मी टोस्ट खाते, मालपाणी बेक लाईटचं ब्राऊन टोस्ट, हे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान आहे. त्यानंतर आता चहा पिऊन झालेला आहे, आता बनवायचा आहे स्वयंपाक. तर संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी मी आज बनवणार आहे शेवग्याची आमटी. तर फ्रीजमध्ये भाज्या ठेवलेल्या आहेत, परंतु काही भाज्या माझ्या ना निवडायच्या बाकी आहेत. तर म्हटलं आज ना शेवगाच बनवूयात. आणि फ्रीज उघडलं की श्रव्या माझी 14 महिन्याचं बाळ आहे, हे मुलगी आहे श्रव्या. तर बघा ती स्ट्रॉबेरीचा बॉक्स दिसला तिला फ्रीजमध्ये, लगेच आली धावत पळत आणि ओरडायला लागली की म्हणजे पाहिजे तिला म्हणून. तर मग तिला स्ट्रॉबेरी दिली आणि मग मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या. इथे खाली शेवग्याच्या शेंगा ठेवलेल्या होत्या. तर आज बनवणार होते शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्यातील भाजी, आणि भाजी पण तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे कशी बनवते मी ते. तर त्यासाठी आता कांदा भाजवायला ठेवायचा आहे. तर इथे कांदा घ्यायला आलेले आहे मी, गॅलरीमध्ये कांदे ठेवलेले आहेत. तर बघा मी कांदा घेऊन येऊस तोपर्यंत पिल्लू मस्त स्ट्रॉबेरी खात आहे. आंबट आहे स्ट्रॉबेरी तरी पण खात आहे. तर इथे मी शेंगा सगळ्या कट करून घेतलेल्या आहे आणि आता ह्या कढाईमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत तर एक ग्लासभर पाण्यामध्ये. तर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि मग म्हणजे कशा शेंगानंतर चवदार लागतात, भाजीमध्ये सुद्धा आळणी लागत नाहीत. तर इथे मी कढाई गॅसवरती ठेवलेली आहे. मस्त अशा शेंगा शिजवून घ्यायच्या आहे, जास्त शिजवायच्या नाही, थोड्याशा शिजवायच्या आहेत, कारण नंतर त्या भाजीमध्ये मसाल्यामध्ये शिजणार आहेत. त्यानंतर हा कांदासुद्धा मी गॅसवरती ना थोडासा कट करून असा चिरा मारून त्याला भाजून घेतलेला आहे.
तर एकीकडे शेंगा आणि एकीकडे कांदा. त्यानंतर आपण मसाला बघणार आहोत काय घेतलेला आहे मसाल्यामध्ये. मी इथे खोबरं घेतलेलं आहे, मिरची आहे हिरवी, तर मी फुटाणे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरली तरी पण चालेल, कारण डाळच वापरते मी, पण माझ्याकडे फुटाणे होते म्हटलं फुटाण्याने जास्त टेस्टी बनतं. त्यानंतर कांदा पण घेतलेला आहे, सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर लसूण घेतलेला आहे, तर हा लसूण गावाकडचा आहे आमचा शेतातला, त्यामुळे मी असा वरती अडकून ठेवलेला आहे तो. त्यानंतर शेंगसुद्धा आपली शिजलेली आहे, मसाला पण भाजून रेडी आहे. आता यामध्ये लसूण आणि मीठ घालून अशा प्रकारे वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकला आणि हळद टाकली, बाकी कोणतेही मसाले टाकलेले नाही. तर आपण म्हणजे मसाला तयार करून घेतलेला आहे धणे खोबऱ्याचा, त्यामुळे तर त्यानंतर शेंगा टाकून घेतल्यात आणि मस्त असं मिक्स करून घेतले. त्यानंतर वाटण करून घेतलेलं ते पण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि कितपत आपला भाजी पातळ घट्ट कशी हवी ना, घट्ट भाजी नाही शक्यतो पातळच म्हणजे मीडियम ठेवायची. तर इथे मस्त अशी भाजी मी अशी परतून घेतलेली आहे मसाल्यामध्ये शेंगा. त्यानंतर आवश्यकतेनुसार ना यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. जे भांडं होतं मिक्सरचं त्यामध्ये मसाला वाटण केलेलं त्यामध्येच मी पाणी टाकून पुन्हा यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि मस्त अशी भाजी तयार करून घेतलेली आहे. आता या भाजीला आता उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी येतानाच शेंगा ज्या थोड्याशा शिजलेल्या होत्या त्या पण शिजून निघतील. तर इकडे एकीकडे शेंगा शिजत आहे, तर दुसरीकडे मी श्रव्यासाठी रव्याची पेज बनवत आहे. तर 7 वाजता मी तिला जेवण देते, म्हणजे काही रोज वेगवेगळं असतं. तर रवा भाजून घेतला तुपामध्ये, थोडंसं तूप टाकून त्यामध्ये जिरे आणि थोडीशी हळद टाकून घेतली आणि सगळं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर भाजीला पण आपली इकडे उकळी आलेली आहे. तर दोन्ही कामं माझी बरोबरच असतं. माझं खूप बिझी रुटीन असतं संध्याकाळचं आणि सकाळचं, तर दिवसभरात नसतं एवढं काही. तर पेज पण तयार झालेली आहे श्रव्याची आणि ते 7 वाजलेले आहेत. तर अशा प्रकारे मी पेज केलेली आहे मिठाची. कधी कधी यामध्ये कोवळी मिरची टाकूनसुद्धा बनवते, ते पण टेस्टी लागतं. त्यानंतर आता भात बनवून घ्यायचा आहे. तर मी श्रव्याला खाऊ घातलेला आहे. इथे भाजी तयार झालेली आहे, भात पण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मिस्टर ऑफिसवरनं आलेले होते, तर त्यांना चहा प्यायचा होता, तरी ते त्यांच्यापुरता थोडासा अर्धा कप मी चहा टाकून घेतलेला आहे. आता चहा पण मस्त उकळलेला आहे, कारण आजूबाजूचा ना शेजारी एक हॉटेल आहे, त्यामुळे तिथला खूप आवाज येतो गाण्यांचा, त्यामुळे मी जो आवाज आहे तो म्यूट केलेला आहे आणि वरनं व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर बघू शकता चहासुद्धा रेडी झालेला आहे. चहा थोडाच लागतो पण वेळेवर पाहिजे असतो त्यांना. त्यानंतर चहा दिलेला आहे मी. आता माझा स्वयंपाक निम्मा झालेला आहे. आता मी भाकरी बनवणार आहे. तर इथे ज्वारीच्या भाकरी बनवत आहे.
ज्वारीच्या भाकरी बनवताना पीठ एकदम मळून घ्यायचं आहे, कारण पीठ जर म्हणजे थोडा प्रमाणामध्ये जर मळून घेतलं तर भाकरी लगेच उलतात. ज्वारीच्या भाकरी करणं खूप अवघड असतं, त्यामुळे चांगलं व्यवस्थित असं मऊ होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे आणि जास्त घट्ट ठेवायचं नाही गोळा, तर असं पातळ म्हणजे थोडासा असा सैलसर ठेवायचा आहे. तर इथे पीठ मळून घेतलेलं आहे, आता भाकरी बनवून घेणार आहे. तर भाकर एका हाताने थापायची आणि दुसऱ्या हाताने असा म्हणजे हात लावायचा आहे, कारण भाकर गोल होण्यास मदत होते. त्यानंतर थोडीशी मोठी झाल्यावरती दोन्ही हाताने थापून घ्यायची आहे आणि इथं पातळसर मस्त अशी भाकर मी बनवून घेतलेली आहे ज्वारीची. आता गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे, तर यावरती भाकर टाकून घ्यायची आहे. आता भाकरीला वरून पाणी लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्याही साईडने पाणी लावून झाल्यावर दुसऱ्या साईडने मस्त आपला पलटून घ्यायची आहे. तर बघू शकता एका साईडने मस्त पचलेली आहे भाकर आणि दुसऱ्याही साईडने आपला भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता मागच्याही साईडने भाकर आपली भाजलेली आहे. तर आता हिला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तव्यावरती पण भाजू शकता. तर अशाच प्रकारे मी सगळ्या भाकरी बनवून घेतलेल्या आहे. सगळ्या म्हणजे 2-3 भाकरी बनवलेल्या आहे आमच्या तिघांपुरत्या. तर बघू शकता मस्त अशी खरपूस आपली भाकर तयार झालेली आहे ज्वारीची, एकदम पातळ अशी फुगलेली आहे मस्त. तर कशी वाटली तुम्हाला माझी भाकरीची रेसिपी नक्कीच सांगा. रेसिपी म्हणजे भाकर कशी बनवली मी ते नक्की मला कळवा. तर बघू शकता आपली भाकर आता तयार झालेली आहे मस्त, सगळ्या बाजूनी मी तिला भाजून घेतलेलं आहे आणि एकदम पातळ अशी भाकर आहे मस्त, गरमागरम भाकरी आणि त्यासोबत ना शेवग्याची आमटी किंवा शेवग्याचं कालवण मस्त काला चुरून खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर भाकरी पण तयार झालेली आहे, तर इथे मी जेवायला घेतलेलं आहे आता. तर बघू शकता मस्त अशी भाजी, शेवग्याचं काळं कालवण आणि ज्वारीची भाकरी. तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझं रुटीन तर अजून पण रुटीन बरंच बाकी आहे. त्यानंतर पुन्हा श्रव्याला 9 वाजता जेवण खाऊ घालायचं आहे आणि नंतर मग भांडे वगैरे घासून म्हणजे क्लिनिंग करायचं. तर इथपर्यंत मी शूट केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.